नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अकरावी प्रवेशाची चौथी फेरी पूर्ण होईल, त्यानंतर लगेच ओपन टू ऑल या फेरीला सुरुवात होईल. तेही फेरी संपून जाईल, वेळ निघून जाईल. विद्यार्थी एका नवीन विश्वामध्ये रममाण झालेला असणार आहे आणि पालकही इतके दिवस या अकरावी प्रवेश प्रक्रियेमध्ये अडकून राहिल्यामुळं त्यांनाही थोडंसं फ्री वातावरण मिळेल आणि तेही त्यांच्या रुटीनला लागतील. या अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान माझे जे काही दर्शक असणारे आहेत, विद्यार्थी असणारे आहेत, प्राध्यापक असणारे आहेत, प्राचार्य असणारे आहेत, पालक असणारे आहेत, जी काही सगळी मंडळी असणारी आहेत ती अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या निमित्तानं व्हिडिओच्या माध्यमातून माझ्याशी संपर्कामध्ये आले आणि एक मोठा ग्रुप असा तयार झाला की त्या ग्रुपनं माझ्यावर फार मोठा विश्वास ठेवला आणि एका विश्वासानं आणि हक्काची व्यक्ती म्हणून आपले जे काही प्रश्न असणारे आहेत ते प्रश्न सतत आपल्याशी चर्चा करून किंवा कमेंटमध्ये कमेंट करून त्यावर आपलं मार्गदर्शन असं म्हणणार नाही, पण त्या दृष्टिकोनातून आम्हाला पुढं काय करता येईल का या दृष्टिकोनातून आपली विचारणा झाली आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मी केला. त्यामुळं आपल्यामध्ये जे काही एक बॉन्डिंग निर्माण झालेलं आहे ते इतकं जबरदस्त असणार आहे की ही आपली माणसं, आपुलकीची माणसं ही खूप कमी आणि दुर्मिळ असतात. कारण एक इन्सिडन्स गुरुपौर्णिमेच्याच दिवशी घडलेला की माझी अचानक गाडी स्लिप होऊन मला ज्यावेळी इथं फटका बसला जोरात, तो अजूनही प्रॉब्लेम आहे, हात वर येत नाही, परंतु त्या दिवशी देखील मी व्हिडिओ आपल्यासाठी काढला, कारण ज्या काही अपडेट्स आहेत या प्रक्रियेच्या अनुषंगानं त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम होतं. त्याही परिस्थितीमध्ये व्हिडिओ काढला आणि त्यानंतर आपण ज्या पद्धतीनं आपल्या भावना कमेंटमध्ये व्यक्त केल्या किंवा फोनच्या माध्यमातून, त्यावेळी निश्चितच एक मन भरून आलं की आपण ज्या व्यक्तींना आयुष्यात कधीही पाहिलेलं नाही परंतु एक आपुलकीच्या भावनेतून ते विचारपूस करत आहेत, हा एक मोठा माझ्या दृष्टिकोनातून नशिबाचा भाग आहे. आणि मग मला कुठंतरी असं वाटलं की ज्या व्यक्तीकडून आपण अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं अडचणी आल्या आणि त्यांच्याकडून आपण काही सोल्युशन मागून घेतली, ती नेमकी व्यक्ती आहे तरी कोण? निश्चितच याबद्दल आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला असणारा आहे. तर मी आज असं ठरवलं की थोडंसं मी माझ्याबद्दल बोलणार आहे की आपल्या मनामध्ये की ही शंका निश्चित असणारी आहे, ही व्यक्ती कोण असणारी आहे?
की ज्या व्यक्तीनं आम्हाला नकळत मार्गदर्शन केलं आणि त्या माध्यमातून आमच्या मुलांना मुलींना इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घेणं सोपं झालं. कारण जे शब्द aided, unaided, self finance, partially aided, stream code हे जे काही शब्द आहेत हे आमच्या आयुष्यात कधीच आलेले नव्हते, पण आज ते इतके गुळगुळीत झालेले आहेत की आम्हाला केव्हाही विचारलं तर सांगू शकतो, अशी अवस्था आता विद्यार्थी आणि पालकांची निर्माण झालेली आहे. आणि ते फोनच्या माध्यमातून ते बोलत असताना ते सांगत असतात. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून तो एक आनंदाचाच भाग असणारा आहे, कारण आपण जी गोष्ट स्वीकारतो त्यामध्ये 100% देण्याचा आपला प्रयत्न हा असला पाहिजे. कारण ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवून काही गोष्टींची चर्चा करून यावर सोल्युशन मागत असते, तो विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्यामुळं ज्या व्यक्तीच्या माध्यमातून प्रवेश प्रक्रिया सोपी झाली ते व्यक्ती कोण हे जाणून घेण्याचा निश्चित आपल्या मनामध्ये प्रयत्न असणार आहे. त्यामुळं मी आज थोडंसं आपल्याविषयी बोलणार आहे. आता माझं नाव हे निश्चित तुम्हाला माहीत झालेलं असणार आहे आणि मी अकॅडमी चालवतोय म्हणजे मी फक्त ओन्ली वन मॅन, मी एकटाच असणारा आहे, त्यामध्ये कुणीही दुसरा पार्टिसिपंट यामध्ये सहभागी नाही, हे महत्त्वाचं आहे. माझं MSc organic केमिस्ट्रीमध्ये एज्युकेशन पूर्ण झालेलं आहे आणि मी 1984 साली कराड डिस्ट्रिक्ट सातारामध्ये माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी स्थापन केलेली जी संस्था आहे, त्या काळात त्या कॉलेजचं नाव होतं science college, pure science college. त्यांच्या मृत्यूनंतर ते कॉलेजचं नाव बदललं आणि Yashwantrao Chavan college of science Karad असं ठेवण्यामध्ये आलं. त्या कॉलेजमध्ये मला नोकरी मिळाली आणि जवळजवळ 35 वर्ष 7 महिने 4 दिवस मला काम करण्याची संधी मिळाली. आणि 2020 साली ज्यावेळी करोना आला, पहिली लाट आली, त्या लाटेमध्येच मी सेवानिवृत्त झालो. आणि त्यानंतर अपघातानं एका माझ्या मुलाच्या मित्रानं हा चॅनल मला काढून दिला, त्याचा प्रसंग वेगळा आहे, मला हे माहीत नव्हतं, परंतु त्या मुलानं ती सगळी व्यवस्था करून दिली आणि मी हळूहळू यामध्ये आता ट्रेंड झालेलो आहे. तर हे एक 35 वर्ष 7 महिने 4 दिवस ज्युनियर कॉलेज शिक्षक म्हणून काम केलं. त्यामधले शेवटची 2 वर्ष उपप्राचार्य पदावर काम करण्याची संधी मिळाली आणि उपप्राचार्य पदावरून मी सेवानिवृत्त झालो. दरम्यानच्या काळामध्ये ज्या ज्युनियर कॉलेज शिक्षकांना 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी साठी त्यांचं ट्रेनिंग असतं, ते ते ट्रेनिंग देण्यासाठी काही विषय तज्ज्ञ शिक्षक नेमले जातात. त्यापैकी मला ती संधी मिळाली विषयतज्ज्ञ शिक्षक म्हणून आणि मी काही विभागामध्ये जाऊन प्रत्यक्ष या शिक्षकांना ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजमध्ये असे काही शिक्षक असतात की ज्यांना 24 वर्ष नोकरीची 24 वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवड श्रेणी म्हणून एक प्रकार असतो, त्याही शिक्षकांना विषयतज्ज्ञ शिक्षक म्हणून मार्गदर्शन करण्याची संधी मला मिळाली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, त्याला राज्यमंडळ असं म्हटलं जातं, त्याच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये एकूण 9 राज्यमंडळे आहेत. राज्यमंडळाचा जो कारभार चालतो त्याचं संपूर्ण नियंत्रण करणारी बॉडी ही पुण्यामध्ये आहे, ज्याला राज्यमंडळ पुणे भांबुर्ड्यामध्ये असणारी आहे. तिथं 11वी 12वी क्वेश्चन बँक जी आजही या बोर्डाच्या वेबसाईटवर उपलब्ध असणारी आहे आणि पत्रिका आज आमचे इयत्ता 11वीचे असतील किंवा 12वीचे विद्यार्थी असणारे आहेत, ते केमिस्ट्री या विषयाची जी प्रश्नपत्रिका सोडवतात बोर्डाची, त्याचा जो पॅटर्न असणार आहे किंवा त्याचा फ्रेमिंग असणार आहे, ते फ्रेमिंग करण्यासाठी राज्यातून केमिस्ट्री विषयासाठी जे काही 5 प्राध्यापक निवडलेले होते त्यामध्ये मी एक त्यातला एक आहे. 2 वेळा प्रसंग आले. 2019 एक प्रश्नपत्रिका आम्ही तयार केली. दुर्दैवानं म्हणूया ती खूप चांगली होती, परंतु निकाल कमी लागला कारण ती त्याची डिफिकल्टी लेवल जास्त होती. त्यामुळं पुन्हा तातडीनं बदल करण्यासाठी एक समिती निर्माण झाली शिक्षण आयुक्ताच्या खाली, त्यामध्ये पुन्हा मला काम करण्याची संधी मिळाली आणि 2020 साली पुन्हा बदललेली प्रश्नपत्रिका ही आली आणि ती आज अखेरपर्यंत तेच फॉर्मेट किंवा फ्रेम ही आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुन्हा बालभारती म्हणून आहे, म्हणजे जर आपण 11वी 12वी शिकत असाल तर असं एक केमिस्ट्रीचं पुस्तक आहे आणि या केमिस्ट्रीच्या पुस्तकाच्या आतल्या बाजूला जर आपण पाहिलं तर इथं असा स्टडी ग्रुप म्हटलेला आहे. ते बालभारती जे असणार आहे ते Maharashtra State Bureau of Textbook Production and Curriculum Research Pune, तर यांच्याकडं पहिल्यांदाच 11वी 12वीची टेक्स्टबुक निर्मितीचं काम आल्यामुळं पहिल्यांदा आम्हाला ती संधी मिळाली. त्यामुळं 11वी आणि 12वी केमिस्ट्री विषयाचे काही चॅप्टर्स लिहिण्याचं भाग्य आम्हाला लाभलं आणि खूप सुंदर चॅप्टर्स त्यामध्ये तयार झालेले आहेत. म्हणजे एकूणच शिक्षक म्हणून काम करत असताना ज्या काही गोष्टी अपेक्षित असतात की आपणाला या पद्धतीनं काम मिळावं आणि ती सगळी कामं, सगळीच्या सगळी कामं करायला संधी मिळाली आणि त्यामुळंच कदाचित ज्या काही या कामाच्या दृष्टिकोनातून किंवा कामाच्या निमित्तानं ज्या काही ओळखी झालेल्या असणार आहेत, ज्या लिंक्स तयार झालेल्या असणार आहेत, त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी मला मिळत गेल्या त्याच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळं मी या खुर्चीवर बसून किंवा एक छोटीशी खोली आहे की जिथे ही पत्र्याची रूम आहे, या ठिकाणी बसून मी तुमचे माझ्या परीनं प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्याला आपण खूप मोठी दाद दिलेली आहे. त्यामुळं मी आपला मनापासून ऋणी आहे. मला वाटलं की आज जी आपली माणसं आहेत, आपुलकीची माणसं आहेत, यांच्याशी आज मी कोण याबद्दल निश्चित प्रश्न असणार आहे. त्याचं एक थोडीशी माहिती आपणाला असावी म्हणून हा खटाटोप केलेला आहे. तुम्हाला मान्य असेल किंवा नसेल, परंतु मला वाटलं की आपल्या माणसाशी हितगुज करायला काही हरकत नाही आणि त्या माध्यमातून मी कोण हे आपल्याला सांगितलेलं आहे. स्टेट बोर्डची सगळे क्वेश्चन पेपर्स असेल, CET असेल, JEE असेल, नीट असेल, या सगळ्यांचे व्हिडिओज हे Yash Academy उपलब्ध आहेत. बऱ्यापैकी काम सुरू आहे. एक प्रयत्न असतो की विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. असे काही मुलं असतात की ज्यांना अकॅडमी जॉईन करणं शक्य नसतं, त्यांच्यासाठी या Yash Academyनं बरीचशी मदत केलेली आपणाला पाहायला मिळेल. तर त्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न असतो आणि त्याला बऱ्यापैकी यश येतं, हा एक माझा अनुभव आहे. त्यामुळे या 11वी प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्यावेळी मी इन्व्हॉल्व झालो त्यावेळेपासून आज अखेरपर्यंत आपले जे काही ऋणानुबंध निर्माण झालेले आहेत की आपण एकमेकांना कधीही पाहिलेलं नाही तरी आपुलकीचं नातं निर्माण झालं आणि म्हणून ही व्यक्ती कोण याबद्दल सांगावंसं वाटलं, म्हणून मी हा खटाटोप केलेला आहे. धन्यवाद.